नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि तो खरंच आपल्या सगळ्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. आजचा विषय आहे की मुलींना त्यांची pahili bra कधी घालायला द्यायची. बऱ्याच जणींना, बऱ्याच आयांना हा पडलेला प्रश्न आहे. तसेच मुलींनाही हे कळत नाही की हे कधी घालायचं, त्यांना तर काही माहितीच नसतं. तरीही आता इंटरनेटमुळे बऱ्यापैकी ज्ञान प्रत्येकाला झालेलं आहे. तर आपल्या मुलीला pahili bra कधी घालायला द्यायची याच विषयी आजचा हा व्हिडिओ आहे. कुठल्याही मुलीचं किशोरावस्थेमध्ये पदार्पण याचं सगळ्यात पहिलं लक्षण जर कुठलं असेल तर ते आहे आपल्या छातीचा, आपल्या ब्रेस्टचा विकास होणं. तर हा विकास कुठकुठल्या टप्प्यात कसा कसा होतो हे आधी माहिती असणं फार गरजेचं आहे. जेव्हा तुमच्या मेंदूमधील संप्रेरक केंद्र म्हणजे हॉर्मोन्सचे जे सेंटर्स आहेत ते शरीरामध्ये नवीन प्रक्रिया करण्यासाठी हॉर्मोन्स निर्माण करायला लागतात, त्यावेळेला शरीरामध्ये चेंजेस व्हायला लागतात. साधारण वयाच्या 9व्या 10व्या वर्षी इस्ट्रोजन या हॉर्मोनमुळे छातीची, स्तनांची वाढ व्हायला लागते. 8व्या ते 12व्या वर्षामध्ये हे ब्रेस्ट बड्स बाहेर येऊ लागतात, स्तनाग्रे बाहेर येऊ लागतात आणि त्याच्या खाली फॅटी टिश्यूजची वाढ होऊ लागते. मैत्रिणींनो, ज्या वेळेला स्तनाग्र बाहेर येऊ लागतात त्यावेळेला थोडं दुखू शकतं, खाज सुटू शकते, त्रास होऊ शकतो. अगदी आपल्याला जेव्हा स्तनाग्र आले तेव्हा तुम्हालाही आठवत असेल की किती त्रास झाला. मासिक पाळी येण्याच्या साधारण 2 वर्षाआधी स्तनाग्र येऊ लागतात, स्तनांची वाढ होऊ लागते. मैत्रिणींनो, स्तनांची वाढ होणं हे आपण 4 टप्प्यामध्ये डिवाइड करू शकतो. त्याच्यामध्ये पहिला टप्पा म्हणजे प्री प्युबर्टी स्टेज. याच्यामध्ये स्तनाग्र नसतात आणि छातीचा जो भाग आहे तो संपूर्णपणे सपाट असतो. फक्त छोटेसे स्तनाग्र असतात जे अगदी मुलांप्रमाणेच असतात. त्याच्यानंतर दुसरी स्टेज येते ती म्हणजे ब्रेस्ट बड एलिव्हेशन. याच्यामध्ये स्तनाग्रांची थोडीशी वाढ होते, स्तनाग्र थोडे बाहेर येतात आणि ही जी स्टेज आहे ते 9 ते 11 वर्षापर्यंत, कधीकधी 8व्या ते 12व्या वर्षापर्यंत ही स्टेज तुम्हाला दिसून येते. तिसरी स्टेज आहे ब्रेस्ट एलिव्हेशन, ज्याच्यामध्ये स्तनाग्रांच्या खाली फॅटी टिश्यूंची वाढ होते आणि तुमचे ब्रेस्ट थोडेसे एलिव्हेट व्हायला सुरुवात होते. आणि चौथी स्टेज म्हणजे एओलार माउंड. याच्यामध्ये तुमचे स्तनाच्या आजूबाजूचा जो भाग आहे ब्लॅक, तो व्यवस्थित दिसायला लागतो आणि यातल्या फॅटी टिश्यूची छान वाढ झालेली असते व थोडेसे बुनक्याप्रमाणे एरोलावर म्हणजे जो काळा भाग आहे त्याच्यावर देखील थोडेसे बुनके दिसायला लागतात. आणि या स्टेजमध्ये तुमच्या मुलीचे स्तन छान उंचावलेले दिसतात आणि छान वाढलेले दिसतात. साधारण स्तन हे 9 ते 11व्या वर्षापर्यंत, 12व्या वर्षापर्यंत वाढू लागतात.
काही मुलींमध्ये तारुण्यावस्था किंवा पौगंडावस्था उशिरा येते, त्याला विलंबित तारुण्य असं म्हणतात. आणि काही मुलींना ही लवकर येते, म्हणजे अगदी 8व्या वर्षी देखील ब्रेस्ट बड्स डेव्हलप होतात, तर अशांना प्रिकॉशियस तारुण्य असं म्हटलं जातं. मैत्रिणींनो, हे ब्रेस्ट बड्स येणं हा देखील एक माइलस्टोनच आहे, कारण हे ब्रेस्ट बड्स येताना तिथे खाज सुटणं, मुंग्या येणं, अगदी फ्रॉकचा टच जरी झाला तरी देखील दुखणं, अस्वस्थ वाटणं, या सगळ्या गोष्टीतून तुमच्या चकुलीला जावं लागणार आहे. त्यामुळे उत्साह, कुतूहल, अस्वस्थता, चिंता या सगळ्या भावनांमधून ती जात आहे. तिला समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता अशा वेळी चिंतेची बाब कधी आहे असं समजावं? ज्यावेळी स्तनाग्र लालसर होतात, स्तनांमध्ये गाठी आहे असं जाणवतं. त्याचप्रमाणे ज्या वेळेला स्तनाग्रांमधून स्त्राव बाहेर येतो आणि 13 वर्षापर्यंत देखील स्तनांची डेव्हलपमेंट किंवा स्तन कुठल्याही प्रकारे विकसित झालेले नाही आहेत असं दिसतं, अशा वेळेला तुम्हाला डॉक्टरांना भेटण्याची गरज आहे. मैत्रिणींनो, आता आपला मुख्य विषय बघूया की अशा मुलींना ब्रा कधी घालायला द्यायची. आता बदलतं खानपान, लाईफस्टाईल, खूप प्रमाणात जंक फूडचं सेवन या सगळ्या गोष्टींमुळे पौगंडावस्थाही लवकर येते. त्याचप्रमाणे बऱ्याच मुलींचं शरीरही खूप जाड असतं किंवा ओबेस असतं. मग अशा वेळेला त्यांना लवकर या ब्रा देणं गरजेचं आहे. मग कुठल्या ब्रा द्याव्या? सुरुवातीला म्हणजे प्री प्युबर्टी स्टेजमध्ये जेव्हा बिलकुल छाती सरळ असते अशा वेळेला सिम्पल स्लीप किंवा जे पेटीकोट्स साधे कॉटनचे असतात ते तुम्ही तिला देऊ शकता. ज्या वेळेला स्तनाग्र म्हणजे ब्रेस्ट बड्स, ब्रेस्ट टिश्यू नाही, ब्रेस्ट बड्स बाहेर येतात त्यावेळेला ते फ्रॉकमधून दिसू लागतात आणि ते दिसायलाही छान वाटत नाही, मुलींचाही कॉन्फिडन्स लूज होतो. त्या स्वतःहून आपल्याला येऊन सांगूही शकत नाही की मला हे अंतर्वस्त्र हवं आहे, ब्रा हवी आहे, त्या सांगूही शकत नाही. मग अशा वेळेला फ्रॉकमधून जेव्हा ब्रेस्ट बड्स छोटे छोटे बाहेर दिसायला लागतात अशा वेळेला तुम्ही ट्रेनिंग ब्रा, स्पोर्ट्स ब्रा किंवा होजियरी ब्रा ज्याला समोर डबल अस्तर आहे, कॉटनचं अस्तर आहे, अशा प्रकारच्या ब्राज, अशा प्रकारच्या स्लिप्स आपल्याला बाजारात मिळतात, त्या स्लिप्स तुम्ही यांना देऊ शकता. परंतु हे प्रत्येकाच्या बाबतीत वेगळं आहे. काही मुली या जाड असू शकतात, अशा जाड मुलींना शाळेत खेळताना प्रॉब्लेम येऊ शकतो, पळताना प्रॉब्लेम येऊ शकतो. काही मुलींच्या ब्रेस्ट टिश्यूची वाढ ही झपाट्याने होते, लवकर होते. मग अशा वेळी मुलींची गरज ओळखून त्यांना लवकर या ट्रेनिंग ब्रा आणि स्पोर्ट्स ब्रा देणं गरजेचं आहे. मैत्रिणींनो, ब्रा तुमच्या मुलीला कुठली द्यावी असा कुठलाही मापदंड नाही, परंतु जेव्हा तुम्ही ब्राच्या दुकानात जाल त्यावेळेला वेगवेगळ्या ब्रा ट्राय करून बघा. कुठली ब्रा घातल्यानंतर तुमचे ब्रेस्ट बड्स, ब्रेस्ट दिसत नाही आहेत आणि तुम्हाला कम्फर्टेबल वाटतंय. शक्यतो कॉटन आणि सॉफ्ट होजियरीच्या ज्या ब्रा असतात त्याच्यामध्ये स्पोर्ट्स ब्रा किंवा अशा स्लिप्स ज्याच्यामध्ये वरून तुम्हाला आतमध्ये देखील एक अस्तर आहे किंवा डबल अस्तर आहे, जेणेकरून तुमचे ब्रेस्ट बड्स आणि ब्रेस्ट हे दिसत नाही किंवा व्यवस्थित सपाट दिसतंय.
मुलीलाही कम्फर्टेबल वाटतंय आणि घातल्यानंतर तिला छान इझी फील होतंय, अशा ब्राची तुम्ही निवड करा. मग याच्यामध्ये तुम्हाला अगदी स्पोर्ट्स ब्रापासून ट्रेनिंग ब्रापर्यंत बऱ्याच व्हरायटीज दिसतील, परंतु शक्यतो वायर्ड ब्रा घालण्याचं तुम्ही टाळा, कारण तिलाही सवय नाही आहे आणि या ब्रा तिला टोचू शकतात. अशा कुठल्याही वायर किंवा खूप जास्त कटोरे असलेले ब्रा तुम्हाला घ्यायचे नाही आहेत. सपाट परंतु सपोर्टिव्ह ब्रा तुम्हाला घ्यायचे, जेणेकरून तिला छान शेप देखील येईल आणि तिचे जे ब्रेस्ट आहेत ते सॅग्ड राहणार नाहीत, लोंबकळत राहणार नाही. तसेच मैत्रिणींनो, ब्रा घेताना अजून एक काळजी घ्या, ती म्हणजे लेसी किंवा खूप फॅन्सी ब्रा घेऊ नका. जसं मी तुम्हाला सांगितलं, training bra, crop top bra, sports bra तुम्ही तिला देऊ शकता. आता तुम्ही म्हणाल ट्रेनिंग ब्रा म्हणजे काय, तर या क्रॉप टॉप सारख्याच दिसतात, हलक्या सॉफ्ट मटेरियलच्या असतात आणि तुम्ही शर्ट किंवा फ्रॉकच्या आतून घालू शकता. या ब्रा तिला खूप कम्फर्टेबल असतात. तुम्ही ब्राच्या दुकानात गेलात आणि ट्रेनिंग ब्रा बोललात तर ते तुम्हाला बरेच व्हरायटीज दाखवतील. आता स्पोर्ट्स ब्रा, तुमची मुलगी एखाद्या खेळात असेल किंवा खूप जास्त खेळामध्ये ॲक्टिव्ह असेल तर अशा वेळेला तुम्ही स्पोर्ट्स ब्रा तिच्यासाठी निवडू शकता. मुलगी खूप हेल्दी असेल तर तिच्या फिटिंगवर देखील बघा. ती ब्रा जी तुम्ही घेताय ती तिला खूप घट्ट देखील होता कामा नये, त्यामुळे साईज व्यवस्थित घालून बघा. जिथे घालून बघण्याची सोय आहे पहिल्यांदा त्याच दुकानात तुम्ही जा, त्या दुकानाला प्रेफरन्स द्या. आता मैत्रिणींनो, ब्रा घालताना कुठली काळजी घ्यायची हे तिला माहिती असणं देखील गरजेचं आहे. पहिली काळजी म्हणजे झोपताना ब्रा काढून ठेवायची. हे अगदी किशोरवयीन मुलींसाठी नाही तर आपल्यासाठी देखील लागू होतं. दुसरी काळजी अशी घ्यायची आहे ती म्हणजे दिवसभर ब्रा घालण्याची गरज नाही, कारण ब्रा दिवसभर घातल्यामुळे स्तन आवळून धरल्यामुळे ते दुखू शकतात. त्यामुळे जेव्हा गरज आहे तेव्हाच घाला, इतर वेळेला साध्या स्लिप्स तुम्ही घालू शकता. जर मुलगी सतत दिवसभर घरात असेल तर अगदी साधी स्लिप तिला घालायला द्या, परंतु ज्या वेळेला ती खूप ॲक्टिव्ह असेल अशा वेळेला शाळेमध्ये, स्पोर्ट्समध्ये, इतर ठिकाणी बाहेर जाताना ब्रा घालणं गरजेचं आहे, कारण ब्रा न घातल्यामुळे स्तनांचा शेप बिघडू शकतो किंवा ते ओघळू शकतात. परंतु मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या हा, ब्रा घेताना कुठलाही मापदंड नाही. तुम्हाला ज्यात कम्फर्टेबल वाटतं, जे दिसायला छान दिसतं आणि बाहेरून बघणाऱ्यालाही जे छान वाटतं, म्हणजे तुमचा कुठलाही भाग हा एक्सपोज होत नाही, तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटत नाही, अशा पद्धतीची ब्रा खरेदी करा. आणि मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, ब्रा घालण्याचं प्रत्येकीचं वय वेगळं आहे, ते आपण आई म्हणून पहिल्यांदा ओळखणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तिचे ब्रेस्ट बड्स दिसायला लागतात, फ्रॉकमधून दिसायला लागतात, त्यावेळेला तुम्हाला तिच्यासाठी ब्रा घेऊन द्यायची आहे. स्पोर्ट्स ब्रा किंवा ट्रेनिंग ब्राने सुरुवात करू शकता किंवा अशा स्लिप्स ज्याच्यामध्ये समोरच्या भागामध्ये एक किंवा दोन अस्तर आहे आणि ज्याच्यामुळे तिचे ब्रेस्ट बड्स बाहेर एक्सपोज होत नाही आहे, अशा पद्धतीच्या ब्रा ती जेव्हा वयात येते त्यावेळेला तुम्हाला घ्यायच्या आहे.
मैत्रिणींनो, लक्षात घ्या, काही मुली या अगदी 8व्या वर्षीच मोठ्या दिसू लागतात, तर काहींना मोठं दिसायला अगदी 11, 12, 13वं वर्ष लागू शकतं. आणि म्हणूनच तुमच्या मुलीची गरज ओळखून, तुमच्या मुलीची शारीरिक वाढ तुम्ही स्वतः ओळखून तिला अगदी प्रेमाने समजावून ही ब्रा देणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक मुलगी ही वेगळी असते. काही मुली लाजाळू असतात, त्या तुम्हाला येऊन म्हणणार नाहीत की मला ब्रा घालायची. काही मुली येऊन सांगतील की माझ्या मैत्रिणी स्पोर्ट्स ब्रा घालतात तर मलाही दे, मलाही घालायची. हसत या गोष्टीचं स्वागत करा. तुम्ही तुमच्या मुलीला जवळ घ्या, तिची गरज ओळखा आणि पौगंडावस्थेच्या या प्रवासात तिची मैत्रीण बनून तिला मदत करा. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. याविषयी तुम्हालाही अजून काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सविस्तर लिहा, म्हणजे इतर मैत्रिणींनाही ती माहिती कळेल. ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली असेल, आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.